कोल्हापूर शहर तसंच पंचक्रोशीतील विविध समाजाचं कुलदैवत मानल्या जाणाऱ्या सांगवडे येथील नृसिंह मंदिरात सर्वपित्री अमावस्येनिमित्त रविवारी भक्तांची अक्षरशः रीघ लागली होती. पहाटेपासूनच सुरू झालेली ही गर्दी रात्री उशिरापर्यंत कायम होती. सोमवारपासूनच सुरू होणाऱ्या नवरात्रीच्या विधीपूर्वीची ही अमावस्या विशेष महत्त्वाची मानली जाते. मंदिर देवस्थानच्या वतीनं सकाळी प्रसाद वितरण तर दुपारनंतर भाविकांसाठी खिचडी प्रसादाचं अखंडपणे वाटप करण्यात आलं. नवरात्रात विविध रूपातील पूजा, धार्मिक विधी होणार असून त्यामध्ये भाविकांनी सहभागी व्हावं असं आवाहन मंदिर पुजारी गुरव यांनी केलं आहे. मंदिर परिसरातील नारळ, गुलाल, खेळण्याच्या स्टॉलमुळं परिसराला जत्रेचं स्वरूप आलं होतं. दिवसभर भक्तिगीत, दर्शनाची लगबग आणि प्रसादाचा आनंद यामुळं मंदिर परिसरात श्रद्धा आणि उत्साहाचं वातावरण पसरलं होतं.
नमस्कार, अ, श्री नरसिंह देवस्थान ट्रस्ट सांगवडे या ठिकाणी आलो आहोत आणि आज सर्वपित्री अमावस्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. शीतल गुरव या मंडळाचे एक सचिव आहेत. अ, काय मंडळाचे काय काय वर्षभर काय कार्यक्रम होतात या देवस्थानात?
असं असते दसऱ्या दसरा उत्सव मोठ्या प्रमाणात असतो.
बरोबर. हां
नऊ दिवस या म्हणजे यात उत्सव मोठा असतो दसऱ्यात, नऊ दिवस नवरात्र वगैरे असते.
हां हां
पालखी असत्या रोज संध्याकाळी, खंडेनवमीला पालखी असत्या. परत जागरा दिवशी कार्यक्रम चांगला असतो आहे, म्हणजे मोठा उत्सव आहे. परत दिवाळीला कार्यक्रम असतो आहे, यात्रा चैत्र यात्रा असते, नरसी जन्मकाळ उत्सव असतो आहे. अशा प्रकारे वर्षातनं हे असतं आहे.
आणि महाप्रसाद दर पौर्णिमेला दर बरं अमावस्येला महाप्रसाद आणि अ, विश हां
आणि प्रत्येक अमावस्येला महाप्रसाद असतो आहे, प्रत्येक अमावस्येला महाप्रसाद असतो आहे. सकाळी नाश्ता असतो आहे सा साडेआठ ते दहा वाजे दहा साडेदहापर्यंत, अकरा ते दोनपर्यंत जेवण असतं.
आणि अ, ब- ब- विश्व पंढरीतर्फे आरोग्य शिबिर ते दर महिन्याला असतं का?
ते महिन्यातनं चौथ्या सोमवारी असते विश्वपंढरी आरोग्य.
चौथ्या सोमवारी असतं. बरोबर. आणि दर अमावस्येला अशी गर्दी असते?
दर अमावस्येला ग गर्दी असते. श्रावण महिन्यात कंटिन्यू गर्दी असते.
गर्दी.
मुंजी वाढणे चै ब वर्गामध्ये गेलेलं आहे ते.
आता हे क वर्ग पर्यटन क्षेत्र आहे का? ब वर्गामध्ये गेलेले. आणि काय शासनाकडे काय काय मदत मिळालेली आहे तुम्हाला पण?
शासकीय काय अजून तसे आम्ही घेतलेले नाही इथं.
हां हां
आता भक्ताच्या देणगीतून चालू आहे स्वतःचा.
चल, आता काय ब भक्त निवास आणि काय प्रोजेक्ट काय बांधायचं?
आता भक्त चालू आहे, भक्तनिवास आता आले, पूर्ण होत आले, थोडं राहिले.
प्रसादाला सुद्धा गर्दी कमी पडते, म्हणजे वाढवणार आहे का प्रसाद
हां, त्यासाठीच ते केलेलं आहे, प्रसादासाठीच केलेलं आहे ते केलेलं आहे.
केलेलं आहे का? चालेल.
आता आणि परत भक्तांसाठी करायचं आहे.
या ठिकाणी भक्त निवास असेल किंवा इतर सुविधासाठी नरसे सांगोड्याचं नरसिंह देवस्थान ट्रस्ट कार्यरत आहे आणि शीतल गुरव यांनी आपलं आपल्याला माहिती दिली. मनपूर्वक आभार, धन्यवाद.